हाय, नमस्कार सगळ्यांना, आपल्या भावा बहिणींना. चला म्हणलं आज शिवण्याचं न अपूर्वाचं चाललंय उरकायचं म्हणजे शाळेसाठी. आणि तुमची पूनम ताई अजून झोपलेली आहे, कारण पंचमीचा लोड आहे ना ब्लाऊजचा बायांचा. मग रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत जागावं लागतं. मग अजून झोपलेली आहे. चला मग तोपर्यंत म्हणलं आपलं शिवण्यासाठी दूध आणलं अपूर्वासाठी 1 लिटर. गरम करू. आणि त्यांना काल आपण येताना मग तालुक्याच्या गावाहून खारी ठोस घेऊन आलो. तुमच्या पूनमताईच्या आजी तुम्ही बघितलं. त्यांना बिस्किटं बी आता इथून माग म्हणजे त्यांना आवडतात बिस्किटं. मग चला म्हणलं आता चालू केलं बिस्किट आणि ती नाही बाबा परत पार्ले बिस्किट, मोनॅको, गुड्डी. म्हणजे सकाळच्या पारी जरा नाश्ता केला ना म्हणजे मग काय नाही अडचण, आहे का नाही? तसं तर रोजची रोज जेवण करून जातातच त्या, असं काय नाही. पण आधी दूध गरम करावं लागेल त्यांना. त्यांना उरकुस्तवर त्यांचं इकडं तयार होईल, दूध गरम होईल ना. 1 लिटर दूध आणलं, तसं काही नाही. आणि दूध डेअरी आपल्या गावातच आहे. सकाळच्या पारी जर गेलं तर मिळतं लगेच दूध. चालू का होईना. भडकाच होतो, त्याच्यामुळे चाललंय नियोजन आपलं काय करायचं, दुसरी घे आणायचं. कारण आता ही बरेच दिवस म्हणजे बरेच वर्ष झालं घेतलेलं आहे आपण. त्याला दोनदा सर्व्हिसिंग करून आणलेला आहे, पण तरी बी भडका होतोच. कारण गॅसचं ही भांडा दुसरंच आणावं लागेल डायरेक्ट आपल्याला.
अरे उरकला का पोरी न? शिवन्या, अपूर्वा, उरकला का? उरका मग पटापटा. दूध खायचंय ना तुम्हाला? मग उरका पट. आता दुधाचा काय चहा आवडत नाही तुमच्या पूनम ताईला. मग सांडस राहिली याची. का खारी ठोस आणलेलं होत. खाते ना आता ते पुरी. पूनम, अरे पूनम, उठ ना. 30 रुपये पावशेर, 30 रुपये पावशेर. आणि इथं जागेवर घ्यायचे म्हणलं ना, इथं म्हणजे फिरणारे येतात खारी ठोसवाले, 25 रुपये बी देतात, पण तालुक्यावरून आणायचं म्हणलं की 25 रुपये ज्यादा रेट तिथं घ्यावं लागतं. तरी आपल्या इकडं मला वाटतं बरे रेट असते ना याचे, बाहेर तर भरपूर रेट असते.
माग आपण डेली दूध आणायचो. आता आपले सगळे म्हणजे भाऊ बहीण सांगतात शिवण्याला म्हणजे दूध आणायचं कंटिन्यू. पण शिवण्या बी काय आहे, मला इकडे 8 दिवस 15 दिवस दूध खाती, कटाळती, परत दूधच नाही खात. आणि मग दूध आणलेलं तसंच पडतं. मग काय का आपण मध्ये मध्ये बंद केलं होतं दूध. पण आता एक दोनदा म्हणले नाही पप्पा मला दूधच खायचंय, मग चला म्हणलं येऊ घेऊन ते यासाठी दूध. आता खाईन तोपर्यंत आणायचं. जे दिवशी शिवण्या म्हणेन आता मला दूध नाही आवडत, परत बंद करायचं, परत चालू करायचं. फुल केला ना गॅस तो पलीकडचा, खालूनच जाळ निघतोय डायरेक्ट.
दूध गरम झालं मस्तपैकी. चला शिवण्या, अपूर्वा, चला चिया प्यायला, दूध खायला. अपूर्वा आणि शिवण्याला कोणाला हे खायचंय, कोणाला ही खायचंय, दोन्हीपैकी कोणचं खाऊ आहे का नाही? करायचं सारं त्यांच्यासाठीच करायचं भावानं बहिणी. चहा मस्तपैकी चांगला काढलाय आता. झाला चहा बी. थोडा चहा प्यायचा, लई नाही प्यायचा. अर्धाच फुलपात्र घेतो आपण, ज्यादा नाही. तर या भावानं बहिणीनं मग चहा प्यायला दुधाचा.
मस्त चहा झालाय. चला भावानं बहिण, मग घ्या काळजी सगळ्यांनी. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.